पंतप्रधान मोदी एक मे रोजी मुंबई दौऱ्यावर आहेत. बीकेसी इथं जिओ वर्ल्ड सेंटर इथल्या वर्ल्ड ऑडिओ व्हिज्युअल एंटरटेनमेंट समिटचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमाचं उद्घाटन पंतप्रधान मोदींच्या हस्ते होणार आहे. मंत्री आशिष शेलार आज शिर्डीच्या दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यादरम्यान ते शिर्डीतील साईबाबांचं दर्शन घेतील, तर अक्कलकोटच्या स्वामी समर्थांचंही ते दर्शन घेणार आहेत. विक्रोळी आगार ते मुंबई सेंट्रल आगार दरम्यान धावणाऱ्या क्रमांक एक तीस ही बे ए तीस ही ब बेस्ट बस पुन्हा पूर्ववत करण्यात आलेली आहे. त्यामुळे बेस्ट प्रवाशांना दिलासा मिळालाय. ही बस आता पूर्व द्रुतगती महामार्गावरून धावणार आहे. कुर्ला, घाटकोपर, विक्रोळी आणि गांधीनगर या पूर्व उपनगरांमार्गे ही बस प्रवास करणार आहे. मुंबई मद्यपी वाहन चालकांवर कारवाई करत चार महिन्यामध्ये आठशे पाच तळीरामांचे परवाने रद्द करण्यात आलेत. दरम्यान या कालावधीमध्ये दोनशे पंचेचाळीस वाहन चालकांविरोधात दखलपत्र गुन्हे नोंदवलेले आहेत, तर अडीच हजार चालकांवर दंडात्मक कारवाई झाली आहे. फॅन्सी नंबर प्लेट विक्रीतून अंधेरी आरटीओ कोट्यवधी झाली आहे. दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये सात हजार चारशे दहा वाहनधारकांनी फॅन्सी नोंदणी क्रमांक विकत घेतलाय आणि यातून अंधेरी आरटीओला बारा कोटी एकाहत्तर लाखांचा महसूल मिळालाय. एमएमआरडीए कडून एकोणीस चाळींचा पुनर्विकास केला जाणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलाय. या प्रकल्पासाठी स्पेशल पर्पज व्हेकल तयार केली जाणार आहे. समृद्धी महामार्गावर नवं औद्योगिक केंद्र उभारण्यात येणार आहे. कल्याण आमणे भिवंडी क्षेत्राचा मुंबईतील वांद्रे कुर्ला संकुलाच्या धर्तीवर विकास केला जाणार आहे. भविष्यातील औद्योगिक क्षेत्र म्हणून हे ठिकाण विकसित होणार आहे. मुंबईच्या भांडूपमधील चामुंडा नगरात आज जलवाहिनी जोडण्याचं काम सुरू आहे आणि त्यामुळे सकाळी साडे अकरा वाजता नियमित पाणीपुरवठ्याच्या वेळेनंतर पाणीपुरवठा बंद करण्यात येणार आहे. तर काम पूर्ण झाल्यानंतर पाणीपुरवठा पूर्ववत करण्यात येणार आहे. बदलापूरमधील उल्हास नदी पात्रात अनधिकृतरित्या मातीचा भराव टाकण्यात आला आणि त्यामुळे परिसरातील नागरिकांना पुराचा धोका निर्माण झालाय. नदी पात्रातील मातीचा भराव काढून टाकावा अशी मागणी स्थानिक नागरिक करत आहेत. पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ सांगलीत आज सकल हिंदू समाजाच्या वतीनं मोर्चा काढण्यात येणार आहे. भाजपा आमदार गोपीचंद पडळकर मोर्चामध्ये सहभागी होतील. यावेळी निषेध सभेचंही आयोजन करण्यात आलंय. नाशिकच्या मालेगावात विविध सामाजिक संघटनांकडून आंदोलन करण्यात आलं. जम्मू काश्मीरच्या पहलगाममधील दहशतवाद्यांच्या हल्ल्याच्या निषेधार्थ हे आंदोलन केलं गेलं आणि यावेळी पाकिस्तानचा राष्ट्रध्वज जाळून निषेध करण्यात आला. तसंच मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांनाही श्रद्धांजली वाहण्यात आली. लासलगाव कृषी बाजार समिती अंतर्गत येणाऱ्या उपबाजार आवार खान खानगाव इथं मिरचीची आवक दिवसेंदिवस वाढतीये. लासलगावची मिरची थेट लंडन आणि दुबईच्या बाजारपेठेत दाखल झालेली आहे आणि या मिरचीमुळे सत्याहत्तर कोटी सात लाख पंच्याहत्तर हजार रुपयांची उलाढाल झाली आहे. रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यांदरम्यान असलेल्या सावित्री खाडीमध्ये अवैधपणे वाळू उपसा केला जातोय. दाभोळ कोकरे परिसरात पंप लावून अनधिकृतपणे वाळूची चोरी केली जाते. यावर खासदार सुनील तटकरे यांनी नाराजी व्यक्त केली असून कारवाईचे निर्देश प्रशासनाला दिले आहेत. ठाण्यातील गणेशवाडी पाचपाखाडी परिसरातील प्रति तुळजाभवानी मंदिरात आमदार जितेंद्र आव्हाडांनी दर्शन घेतलं आणि यावेळी आव्हाडांनी तुळजाभवानी देवीला सात वेगवेगळ्या नदी आणि समुद्रांच्या पाण्यानं अभिषेक केला. मोठ्या संख्येनं भाविकांनी गर्दी केली होती.
नवी मुंबईच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आंब्याची आवक वाढली. अक्षय तृतीयेच्या पार्श्वभूमीवर आंब्याला मोठी मागणी असते. सोमवारी एक लाख एकोणीस हजार पेट्यांमधून एक हजार एकशे ते दोनशे तेवीस टन आंब्याची आवक झाली आहे आणि यामध्ये कोकणातील चौसष्ट हजार पेट्यांचा समावेश आहे. सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकऱ्यांकडून आंदोलन करण्यात येणार आहे. एक मेला शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं हे अन्नत्याग आंदोलन केलं जाईल. शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा या मागणीसाठी हे आंदोलन केलं जाणार आहे. नाशिकच्या नांदगावात नागरिकांना तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. तालुक्यातील आठ गावांना नऊ टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्यात येतोय. तर नाग्यासाक्या धरणातील पाणीसाठाही संपुष्टात आलाय. त्यामुळे पुढील काळात शेती सिंचन आणि पाणी टंचाईची समस्या निर्माण होणार आहे. अलिबागमधील उसर परिसरात गेल गेल इंडिया कंपनीच्या नवीन प्रकल्पाच्या उभारणीचं काम सुरू आहे. या कामामध्ये स्थानिकांना आणि प्रकल्पग्रस्तांना प्राधान्य द्यावं अशा सूचना खासदार सुनील तटकरे यांनी दिल्यात. तसंच प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न सोडवण्यासाठी स्वतंत्र सेल स्थापन करण्याचाही निर्णय घेण्यात आला आहे. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ भंडाऱ्याच्या तुमसर शहरात बंद पाळण्यात आला. या मोर्चामध्ये शहरातील स्थानिक नागरिक, सामाजिक संघटना आणि राजकीय पक्षांनी एकत्र येऊन हल्ल्याचा निषेध केलाय. लोणावळ्यातील खंडाळामध्ये तरुण वर्गानं जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ पाकिस्तानच्या झेंड्याचं पोस्टर बनवून रस्त्यावर चिटकवलं. जुना पुणे मुंबई महामार्गावर घटनेचा निषेध करण्यात आला. दरम्यान पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणाही देण्यात आल्या. यवतमाळ जिल्ह्यात चौदा पाकिस्तानी नागरिक वास्तव्याला आहेत. त्यापैकी दहा हिंदू आणि चार मुस्लिम असल्याची माहिती आदिवासी मंत्री अशोक उईके यांनी दिली आहे. या सर्वांकडे लॉंग टर्म व्हिसा असल्यानं त्यांना भारतात राहण्याबाबत तूर्तास अडचण नसल्याचं स्पष्ट झालंय. वर्धाच्या बोरगावमध्ये महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालयावर मनसेकडून ठिय्या आंदोलन करण्यात आलंय. नागरिकांना पाणीपुरवठा योजनेतून सुरळीत पाणीपुरवठा करावा या मागणीसाठी मनसेनं हे आंदोलन केलंय. अकोला जिल्ह्यातील पारस औष्णिक वीज निर्मिती केंद्रातील राख विक्रीमध्ये गैरप्रकार झाल्याचा आरोप करण्यात आलाय. या प्रकरणाची सीबीआयकडून चौकशी करण्यात यावी या मागणीसाठी आंदोलन करण्यात आलं. राख चारशे पन्नास रुपये प्रति टननुसार देऊन यात कोट्यवधी रुपयांचा गैरव्यवहार झालाय असा आरोप आंदोलकांनी केलाय. कल्याणमधील महावीर हाईट समोरील मुख्य रस्त्याचं काम गेल्या दोन वर्षांपासून रखडलंय. या परिसरात शाळा, रुग्णालय आहेत. रस्त्याचं काम रखडल्याने या परिसरात प्रचंड वाहतूक कोंडी होतीये. रस्त्याचं काम पूर्ण करावं या मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं लाक्षणिक उपोषण सुरू केलं. नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर सकल दिव्यांग संघटनेनं सेवा हक्क दिनी मोर्चा काढलाय. दिव्यांगांसाठी विविध कल्याणकारी योजना असतानाही योजनांची अंमलबजावणी होत नाही आणि त्यामुळे सेवा हक्क दिन साजरा करून का काय फायदा असा सवाल दिव्यांग बांधवांनी उपस्थित केला आहे. संघर्ष संघटनेनं रायगड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केलं. रायगड जिल्ह्यातील खारघरला दारूमुक्त करून शहर हे घोषित करावं त्यांनी मागणी केली आहे. या मागणीची दखल घेतल्यास न घेतल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशारा आंदोलकांनी दिला आहे. कोल्हापुरात पाणी प्रश्न पेटलाय. संतप्त नागरिकांनी पाण्यासाठी रास्ता रोको केलाय. पाईपलाईन योजनेमध्ये बिघाड झाल्यानं पाणी पुरवठा विस्कळीत झालाय. त्यामुळे नागरिकांना नागरिक आक्रमक झालेले आहेत. त्यांनी आंदोलनाचं हत्यार उपसलंय. महापालिकेच्या आश्वासनानंतर आंदोलन मागे घेण्यात आलंय.